जय हिंद. मी Brig Hemant Mahajan देशाच्या सुरक्षेवरती एका वेगळ्याच पैलूवरती आज आपलं फेसबुकवरती स्वागत करतो आहे. आज जो आमचा विषय आहे तो मी आपल्यासमोर मांडलेला आहे की सध्या चीनची अन्न सुरक्षा म्हणजे फूड सिक्युरिटी म्हणजे खाद्यान्न सुरक्षा ही अतिशय धोक्यात आहे. आपण ज्या विषयावरती बोलणार आहे की चीनच्या खाद्य अन्न सुरक्षा कशी आहे, त्यांच्यासमोर असलेली आव्हानं कशी आहेत आणि ते त्याला कसं तोंड देत आहेत आणि येणाऱ्या दिवसामध्ये त्यांच्यावरती अजून कुठली संकटही येऊ शकतात. अनेक वेळा आपल्या मीडियामध्ये, मग ती सोशल मीडिया असो की प्रिंट मीडिया असो की इलेक्ट्रॉनिक मीडिया, ज्या वेळेला चीनविषयी बोललं जातं अशी एक समजूत केली जाते किंवा करून दिली जाते की चीन हे 7.5 फूट उंच आहे, जगातली ही नंबर 2 ची अर्थव्यवस्था आहे, जगातली ही नंबर 2 ची मिलिटरी ताकद आहे आणि याच्यामुळे आपल्याला त्यांच्याशी लढणं हे शक्य नाही. अतिशय चुकीचं आहे, कारण चीनची अर्थव्यवस्था जरी मोठी असली तरी त्यांच्यासमोर असलेली, त्यांच्या देशासमोर असलेली आव्हानं इतकी जास्त आहेत की ज्यांना ते तोंड देऊ शकत नाही. इनफॅक्ट आपला देश आपल्या समोर असलेल्या आव्हानांना जास्त चांगल्या पद्धतीने तोंड देतो आहे. उदाहरणार्थ चीनची अन्न सुरक्षा, दुसरं ज्याला आपण फूड सिक्युरिटी म्हणता येईल, किंवा दुसरं चीनची इंधन सुरक्षा किंवा ज्याला म्हणता येईल चीनची एनर्जी सिक्युरिटी, मग चीनची एन्व्हायरमेंटल सिक्युरिटी म्हणजे पर्यावरण सुरक्षा. त्यांचं पर्यावरण धोक्यात आहे, त्यांचं 80% तेल हे बाहेरून येत आहे. आज त्यांचं 150 लक्ष टन अन्नधान्य हे बाहेरून येत आहे. याच्याशिवाय चीनची पाणी सुरक्षा, याच्याशिवाय चीनच्या सामान्य नागरिकांची सुरक्षा. आज चीनच्या अर्थव्यवस्थेला करोना व्हायरसमुळे किंवा चीनी व्हायरसमुळे एवढा मोठा धोका निर्माण झाला आहे की तिथे महागाई ही आकाशाला पोचली आहे आणि सर्वसामान्य जनतेचं जे जीवन आहे हे अतिशय डिफिकल्ट झालेलं आहे. असं असून सुद्धा चीन आपल्या नागरिकांकडे बघण्याच्या ऐवजी आक्रमकता दाखवतो आहे. मग ती भारताच्या लडाख सीमेवरती असो किंवा साऊथ चायना समुद्र मध्ये असो किंवा इतरत्र असो. तर याच्यामुळे आज चीन आपलं जे विस्तारवाद आहे ते वाढवण्याकरता आपल्याच नागरिकांना त्रास देतो आहे. तर आजचा आपला जो विषय आहे तो आहे चीनची अन्न सुरक्षा अतिशय गंभीर अवस्थेमध्ये आहे आणि याविषयी मी काही वर्तमानपत्रामध्ये लेख पण लिहिलेला आहे. आपण आता या विषयावरती बोलायचं, खाद्यान्न सुरक्षा किंवा अन्न सुरक्षा किंवा फूड सिक्युरिटी. मागच्या 2 महिन्यापूर्वी चीनचे राष्ट्रपती शी जिनपिंग यांनी राष्ट्राला संबोधित केलं होतं. ज्यावेळेला राष्ट्रपती देशाच्या जनतेशी बोलतात त्यावेळेस ते बोलणं काहीतरी महत्वाचं असतं. तर त्यामधले त्यांनी 2-3 मिनिटं खर्च केली बोलण्याकरता ऑपरेशन एम्प्टी प्लेट, म्हणजे आपण अन्नधान्य, अन्न हे वाया घालवू नये याच्याविषयी ते बोलत होते. एवढंच नव्हे तर ते म्हणाले, त्यांनी एक नवीन ऑपरेशन सांगितलं की क्लीन your plate, म्हणजे तुमचं जे प्लेट ज्यामध्ये तुम्ही अन्नधान्य घेता ती प्लेट रिकामी करायला पाहिजे. त्यांनी म्हटलं की जर तुम्ही हॉटेलमध्ये जेवायला गेला आणि 4 जण असतील तर जेवण हे फक्त 3 लोकांकरताच तुम्ही विकत घ्या, कारण जास्त घेतलं तर अन्नधान्य किंवा अन्न हे वाया जातं. ग्लोबल टाइम्स जे चीनचं मुखपत्र आहे आणि जगाला धमक्या देत असतं, त्यांनी म्हटलं की सध्या अन्नाची नासाडी जी चीनमध्ये आहे ती अतिशय धक्कादायक आहे आणि निराशजनक आहे. लक्षात ठेवा, हे चीनचं नंबर 1 न्यूजपेपर आहे आणि सरकारी मुखपत्र आहे. चीनची ग्लोबल टेलिव्हिजन नेटवर्क सर्व्हिस आहे की जे चीनचं ऑफिशियल TV channel आहे, त्यांनी पण म्हटलं होतं की जे अन्न सुरक्षा जी चीनमध्ये आहे त्याच्याविषयी जास्त जागृती करण्याची गरज आहे. तर अन्न सुरक्षेच्या बाबत अन्न वेस्ट करू नका, अन्न वाया घालवू नका, ज्याकरता मोहीम चीनमध्ये काही महिन्यापासून सुरू आहे. परंतु त्याचा काही उपयोग झाला का, तर त्याचं थोडक्यात उत्तर आहे अजिबात नाही. आत्ताच व्हिएटनाम जो साऊथ ईस्ट एशियामधला एक महत्वाचा देश आहे आणि ज्याची अर्थव्यवस्था ही जास्त मजबूत आहे, त्यांच्या वर्तमानपत्रामध्ये आणि ग्लोबल मीडियामध्ये बातम्या यायला लागल्या की अनेक चीनी नागरिक चीनमध्ये अन्नधान्याची कमी असल्यामुळे आता चीनमधून व्हिएटनाममध्ये पलायन करता आहेत. आता व्हिएटनाम आणि चीनची सीमा एकमेकाला लागलेली आहे ज्याची आपल्याला कल्पना आहे, आणि व्हिएटनाम आणि चीनची जी सीमा आहे ती डोंगराळ आहे आणि तिथे जंगल आहे आणि या सीमेवरती कुठलं काही कुंपण नाही किंवा कुठलं काही वॉल नाही, म्हणजे भिंत नाही नागरिकांना थांबवण्याकरता. आपल्याला आठवत असेल की आपण चीनी इतिहासाकडे बघितलं तर चीननी त्यांच्या एका सीमेवरती, खास तर मंगोलियन सीमा किंवा जिथे त्यांचे सेंट्रल एशियन रिपब्लिकच्या राष्ट्रांची त्यांची सीमा जुळते, तिथे त्यांनी तिथून त्यांच्यावरती जुन्या काळामध्ये खूप शत्रू त्यांच्यावरती हल्ला करायला यायचे, म्हणून त्यांनी तिथे एक ग्रेट वॉल ऑफ चायना बांधली होती की जे कोणी आक्रमक लोक येतील चीनवरती हल्ला करण्याकरता त्यांच्यापासून रक्षण करण्याकरता ग्रेट वॉल ऑफ चायना त्यांनी बांधलेली होती, जे जगातलं एक मोठं आश्चर्य समजलं जातं. परंतु आता चीन, बातम्या ज्या मिळाल्या त्याप्रमाणे व्हिएटनाम सीमेवरती आता ते भिंत बांधतायत. याचं कारण काय की चीनमधल्या लोकांनी व्हिएटनाममध्ये पळून जाऊ नये, या बातम्या मीडियामध्ये येऊ नये आणि तसं झालं तर चीनची जी इज्जत आहे ती मिट्टीला मिळेल, म्हणून ते अगदी अजिबात अशा बातम्या कुठेही पसरू देण्यापासून ते थांबवत आहेत. आपल्याला आठवत असेल तर गलवानच्या लढाईनंतर सुद्धा जिथे 100 चीनी सैनिक मारले गेले, चीननी हे जगापासून लपवण्याचा प्रयत्न हा केला होता. आज वर्तमानपत्राच्या बातम्याप्रमाणे जवळजवळ 18 ते 20 टन अन्न हे प्रत्येक मोठ्या शहरामध्ये त्याची नासाडी केली जाते. तर आता हे जे चीनी नागरिक व्हिएटनाममध्ये चालले आहेत याचं मुख्य कारण असं आहे की चीनमध्ये बेरोजगारी वाढते आहे, अन्नधान्याचा प्रॉब्लेम आहे आणि चीनचे अनेक कारखाने आज चीनमधून शिफ्ट होऊन इतरत्र जात आहेत. व्हिएटनाममध्ये जवळजवळ 29 कारखाने तर व्हिएटनाममध्येच गेले 56 पैकी. तर त्याच्यामुळे अनेक नागरिक उद्योगधंद्याकरता तिथे इन्फिल्ट्रेशन करत आहेत आणि ते चीन ते थांबवण्याचा प्रयत्न करतोय. आपण बघा की भारताने आपल्या भारत बांगलादेश सीमेवरती एक कुंपण लावलं आहे. ते कशा करता, तर बांगलादेशी घुसखोरांनी भारतामध्ये येऊ नये म्हणून. आपण भारत पाकिस्तान सीमेवरती कुंपण लावलं आहे. ते कशा करता लावलं आहे की तिथून दहशतवादी येऊ नये, तिथून स्मगलिंग करणारे येऊ नये म्हणून. परंतु चीन आता कुंपण लावत आहे आपल्या नागरिकांना दुसऱ्या देशात पळून जाता येऊ नये म्हणून. आपण जर इतिहासाकडे बघितलं तर अशा प्रकारचं कुंपण किंवा अशा प्रकारची भिंत ही दुसऱ्या महायुद्धानंतर जर्मनीमध्ये बांधली गेली होती. आपल्याला आठवत असेल की बर्लिन वॉल नावाची एक मोठी भिंत ईस्ट जर्मनी आणि वेस्ट जर्मनीमध्ये होती. कारण ईस्ट जर्मनी हे जे कम्युनिस्टांच्या हाताखालती होतं, त्या तिथले नागरिक अनेक वेळा वेस्ट जर्मनीमध्ये जे एका डेमोक्रॅटिकली इलेक्टेड गव्हर्नमेंटच्या हाताखालती होतं तिथे पळून जायचे. म्हणून तिथे त्यांनी एक बर्लिन वॉल ही तयार केली होती आणि मग नंतर इतिहास आपल्याला सांगतो की अनेक वर्षांनंतर ती बर्बाद करण्यात आली आणि ईस्ट आणि वेस्ट जर्मनी एकत्र आले आणि आता ते जर्मनी बनलेले आहेत, युनिफाईड जर्मनी बनले आहेत. तर आता तशाच ग्रेट बर्लिन वॉलची पुनरावृत्ती चीन व्हिएटनामच्या सीमेवरती करतो आहे. तर या सगळ्याचं कारण काय? याचं कारण असं आहे की चीनचं जे कृषी क्षेत्र आहे त्याला एक मोठा धक्का पोचला आहे. धक्का का पोचला आहे? धक्का अनेक कारणामुळे. एक तर तिथे टोळधाड आली. टोळधाड आपल्याला कल्पना आहे, अशीच टोळधाड पाकिस्तानमध्ये पण आली होती आणि थोड्याफार प्रमाणामध्ये ती राजस्थान आणि पंजाबमध्ये यायचा प्रयत्न करत होती, पण त्यांना आपल्याला थांबवण्यामध्ये मदत मिळाली. दुसरं, चीनमध्ये पूरस्थिती खूप गंभीर झाली होती, म्हणजे तिथे प्रचंड पूर आले. जसं महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी अतिवृष्टी झाली आणि तिथे आपल्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं, तर तशाच प्रकारचे गंभीर पूर हा चीनच्या अनेक भागामध्ये आला होता. आपण आज मला जास्त वेळ नाही की चीनची जी भूरचना आहे त्याच्याविषयी बोलायची, परंतु जर थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला असं दिसतं की चीनचा पुष्कळ भाग हा डोंगराळ आहे, त्यामुळे तिथे शेती होऊ शकत नाही. पुष्कळसा भाग हा वाळवंटी आहे, तिथे शेती होऊ शकत नाही. पुष्कळसा भाग जसा तिबेटचा हे एक पठार आहे, तिथे एवढी थंडी आहे की तिथे कुठलीही गोष्ट प्रोड्यूस करणं हे सोपं नाही. इनफॅक्ट तिबेटचे जे लोक 50 लाख लोक आहेत त्यांना जे अन्नधान्य पुरवावं लागतं ते चीनमधून येतं. म्हणजे स्वतःला लागणारं अन्नधान्य ते एवढ्या प्रचंड जागेमध्ये ते तयार करू शकत नाही. त्याचप्रमाणे शिनजियांग, आपण माझ्याकडे आज माझ्यासमोर मॅप नाहीये, प्रचंड मोठी त्याची एरिया आहे, तर तो प्रांत सुद्धा आपल्याला लागणारं अन्नधान्य स्वतःच्या तिथे प्रोड्यूस करू शकत नाही. जी अवस्था आपल्या जम्मू आणि काश्मीरमध्ये सुद्धा आहे की तिथे लागणारं अन्नधान्य हे पुष्कळसं बाहेरून, पुष्कळसं नाही, जवळजवळ सगळंच अन्नधान्य, खास तर तांदूळ आहे, गहू आहे, भाज्या आहेत, हे सगळं बाहेरून येतं. तर तोच प्रकार चीनमध्ये होतो. याच्याशिवाय चीनमध्ये अजून एक मोठं संकट जे आलं ते म्हणजे त्याच ज्या वेळेला ही टोळधाड आली, ज्या वेळेला पूर आला, ज्या वेळेला अतिवृष्टी झाली, तर त्यावेळेला ज्या शेतकऱ्यांची जी जमीन आहे जिथे अन्नधान्य उगवतं, खास तर नद्यांची खोरी, मग ती यांगसिक्यांची नदी असो की इतर मोठ्या नद्या, तर त्या नद्यांमध्ये पूर आला. परंतु काही ठिकाणी जिथे पूर आला नव्हता, जिथे अन्नधान्य उगवत होतं, तिथल्या शेतकऱ्यांनी आता आपलं अन्नधान्य सरकारला विकण्याच्या ऐवजी ते आता लपवायला सुरुवात केली, ज्यामुळे किमती ज्या आहेत त्या प्रचंड प्रमाणामध्ये चीनमध्ये वाढल्या. आज आपण बघाल तर चीनचे अन्नधान्याला आपण जर दोन भागामध्ये वाटलं, एक तर चीन लोक जे नॉनव्हेज खातात तर ते नॉनव्हेजचं अन्नधान्य आणि दुसरं व्हेजिटेरियन. तर प्रत्येक गोष्ट आज चीन आयात करतो आणि ही आयात जी आहे चीनमध्ये जर मांस वगैरे असेल तर ते ऑस्ट्रेलियामधनं येतं, कॅनडामधून येतं किंवा न्यूझीलंडमधनं येतं. मिल्क प्रॉडक्ट्स ही ऑस्ट्रेलिया न्यूझीलंडमधनं येतात. जर काही शेतीचं सामान असेल तर पुष्कळचं शेतीचं सामान ते भारताकडनं पण घेतात आणि साऊथ ईस्ट एशियाच्या वेगवेगळ्या देशाकडनं घेतात. परंतु आता चीनचं सगळ्या जगाशीच भांडण झाल्यामुळे आता ते जग सुद्धा त्यांना अन्नधान्य पुरवायला तयार नाही. उदाहरणार्थ की सोयाबीन जे ऑस्ट्रेलियाकडनं त्यांना मिळायचं, आता ऑस्ट्रेलिया त्यांच्याशी लढाई करत आहे, त्याच्यामुळे ते त्यांना पाठवायला तयार नाही. याचा अर्थ असा नाही की चीनला ते मिळणार नाही, कारण इतर देश त्यांच्याकडनं ते त्यांना मिळू शकेल, परंतु त्याची किंमत ही अर्थातच वाढलेली असेल. तर त्याच्यामुळे गहू असो की तांदूळ असो की साखर असो, प्रत्येक गोष्ट जी मोठी अन्नधान्य असतात व्हेजिटेरियन, ही सगळी चीनला आयात करावी लागतात. आणि जोपर्यंत नॉनव्हेज म्हणजे मांसाचा प्रश्न आहे, चीनमध्ये स्वाईन फ्लू आला, त्यामुळे चीनमधली जी डुकरं आहेत त्यांना मोठ्या संख्येने त्यांना मारावं लागलं आणि चीनमध्ये कुठल्याही प्रकारची जे प्राणी आहेत ते खाल्ली जातात, त्यामुळे अनेक प्रॉब्लेम होतात, बायोलॉजिकल प्रॉब्लेम्स याच्याविषयी पहिले पण बोललं गेलेलं आहे. आणि तर ते त्यांचा सुद्धा जो पुरवठा आहे तो आता कमी पडतो आहे, कारण व्हेजिटेरियन अन्न मिळवणं हे कम्पॅरेटिव्हली सोपं असतं आणि मांस जे मोठ्या प्रमाणामध्ये चीनमध्ये खाल्लं जातं ते मिळवणं हे त्याच्या 4 किंवा 5 पटींनी जास्त डिफिकल्ट असतं. आणि त्याची जर आपण किंमत जर ते आयात करायचं म्हटलं तर अर्थातच त्याची ती किंमत सुद्धा ही वाढलेली असते. आपण जर काही आकडेवारीकडे जर बघायचं म्हटलं तर अन्नधान्य किमतीमध्ये 15 ते 20% एवढी वाढ झाली आहे. ही वेगवेगळ्या ठिकाणी अर्थातच जास्त आहे. आणि जी आयात आहे, आयातीमध्ये म्हणजे अन्नधान्याची जी आयात आहे 2019च्या तुलनामध्ये 2020 मध्ये ही जवळजवळ 25% वाढलेली आहे. आता मी प्रत्येक वेगवेगळ्या भागात जात नाही की सोयाबीन किती आयात केलं, मग साखर किती आयात केली, गहू किती आयात केलं, तांदूळ किती आयात केले, ज्वारी किती आयात केली, याच्याविषयी मी बोलत नाही, परंतु प्रत्येकच गोष्ट ही आयात करण्यात आली. एवढंच नव्हे तर असं म्हटलं जातं की आज जे चीनचे जे 140 कोटी जे नागरिक आहेत त्यांना जवळजवळ 150 अब्ज 150 लक्ष टन एवढं अन्नधान्य चीनला परदेशातून आयात करावं लागतं आहे. अर्थात चीनची अर्थव्यवस्था मोठी असल्यामुळे ते विकत तर घेऊ शकतात, फक्त त्यांना ते वेगवेगळ्या देशाकडनं जास्त किमतीने घ्यावं लागेल. परंतु म्हणजे चीनच्या अन्नधान्य सुरक्षा आज एवढी गंभीर आहे की त्यांचं एक्झिस्टन्स आता जे अन्नधान्य परदेशातून होतं त्याच्यावरती अवलंबून आहे. आपल्याला आठवत असेल की 1960च्या दशकामध्ये भारतामध्ये अन्न सुरक्षा ही अतिशय धोक्यामध्ये आली होती आणि आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये गहू हा अमेरिकेमधनं आयात करावा लागायचा. आणि आपल्यामधल्या जे आपले ज्येष्ठ नागरिक असतील त्यांना आठवत असेल की त्यावेळेला लाल गहू हा अमेरिकेमधनं आपल्याकडे यायचा आणि जोपर्यंत एक अमेरिकेचं शिप हे आपल्या बंदरामध्ये येऊन पोहोचायचं नाही तोपर्यंत अन्नधान्याची कमी पडायची. मला अजून सुद्धा आठवत आहे की माझ्या स्वतःच्या शाळेमध्ये एक उपक्रम सुरू झाला होता. मी एका बोर्डिंग स्कूलमध्ये होतो, तर त्या बोर्डिंग स्कूलमध्ये उपक्रम सुरू झाला होता की अन्नधान्य वाचवण्याकरता एक दिवस आपण जे अन्नधान्य म्हणजे गहू किंवा तांदूळ असतात ते खाणार नाही, त्याच्याऐवजी आपण दुसरं काहीतरी खाऊ. आम्हाला त्यावेळेला मला आठवतंय की आम्हाला साबुदाण्याची उसळ ही, साबुदाण्याची खिचडी ही त्यावेळेला दिली जायची आठवड्यातनं एकदा. तर आपले जे सिनियर सिटीजन्स आहेत त्यांना हे आठवत असेल की भारतीयांचं त्यावेळेला जेवण हे शिप टू माउथ होतं. म्हणजे जोपर्यंत अमेरिकेचं गव्हाने भरलेलं शिप आपल्या बंदरात पोहोचायचं नाही, तिकडून मग ते आपल्या देशाच्या आत जायचं नाही, तोपर्यंत अन्नधान्याची प्रचंड टंचाई ही सुरू होत होती. आणि आपल्याला आठवत असेल की त्यावेळेला PL 480 च्या खालती आपल्याला आपण प्रचंड अन्नधान्य हे अमेरिकेमधनं आणलं होतं. त्यानंतर अर्थातच आपलं म्हणजे अन्न सुरक्षा ही खूप चांगली झाली. आपल्या शेतकऱ्यांनी खूप चांगलं काम केलं. मग ते पंजाब असो की हरियाणा असो की उत्तर प्रदेशचा काही भाग असो, तिकडे सुरुवात झाली. आणि मग व्हाईट रिव्होल्युशन म्हणजे दुधाची पण क्रांती झाली. अनेक चांगल्या गोष्टी झाल्या आणि आज आपण अन्नधान्यामध्ये जवळजवळ आत्मनिर्भर आहे. जवळजवळ एखादा संकट काळाचा वेळ सोडून द्या की जसं यावेळेला कांदा आपल्याला आयात करावा लागला, परंतु बाकीच्या वेळेला आपण जवळजवळ अन्नधान्याच्या बाबतीत आपण कम्प्लिटली म्हणजे सेल्फ सफिशियंट आहोत. परंतु चीनची तशी परिस्थिती नाही. तर यामुळे आता कृषी व्यवस्था जी आहे चीनमधली ती सावरायचं एक चीनपुढे मोठं संकट आहे. तर चीन आता नेमकं काय करत आहे? आता चीननी जवळजवळ 60 अब्ज डॉलर्स एवढा पैसा खर्च करून त्यांनी जगातल्या वेगवेगळ्या देशांमध्ये सुपीक जमिनी या विकत घ्यायला सुरुवात केली. उदाहरणार्थ आफ्रिकन देश आहे, तिथली जमीन सुपीक आहे, तर तिथे त्यांनी जमीन तिथे विकत घेतलेली आहे आणि अन्नधान्य ते तिथे उगवायचा प्रयत्न करतायत. आपलं शेजारी राष्ट्र जे आहे पाकिस्तान, तिथे सुद्धा चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉरच्या नावाखालती चीनने अनेक ठिकाणी सुपीक जमिनी या विकत घेतल्या आहेत. पाकिस्तानचे काही नागरिक त्या जमिनी विकायला तयार नव्हते, कारण जमीन ही अशी गोष्ट आहे की शेतकरी खास तर सुपीक जमीन हे विकायला मागत नाही. नापीक जमीन असेल तर ती लोक विकू शकतात, कारण त्याचा काही फारसा उपयोग नाही. परंतु जमिनीमधून येणारं उत्पन्न चांगलं असेल की ज्याला आपण सुपीक जमीन म्हणतो, तर ती जमीन विकायला कोणीही फारसं तयार होत नाही. तर आता चीन पाकिस्तानवरती प्रचंड दबाव टाकून आता सुपीक जमीन ही जी सिंधू नदीच्या खोऱ्यामध्ये आहे किंवा वेगवेगळ्या धरणांच्या पाशी आहे जिथे पाणी पण भरपूर आहे. आपल्याला कल्पना असेल की भारतातल्या अनेक नद्या, 5 नद्या, रावी, चिनाब, झेलम वगैरे या सगळ्या भारतातून वाहून पाकिस्तानमध्ये जातात आणि पाकिस्तानचा पंजाबचा जो भाग आहे हा अतिशय सुपीक आहे आणि तिथे पाणी भयंकर असतं. तिथे प्रॉब्लेम पुराचा असा होतो, काही वेळा तिथे पूर वगैरे येतो, कारण पंजाबमध्ये जर पूर आला तर अर्थातच ते पुराचं पाणी तिकडे जातं. काश्मीरमध्ये पूर आला तर त्या पुराचं पाणी अर्थातच पाकिस्तानमध्ये जातं. तर हे तिथे पण जमिनी सुपीक आहेत, कारण ती तिथे आपल्या सगळ्या जमिनीतला जो पुरामधला जो गाळ असतो तिथे पोहोचतो आणि जमिनी सुपीक आहेत. तर त्या जमिनी तिथे विकत घ्यायचा चीन हा प्रयत्न करतोय. पाकिस्तानचे शेतकरी तयार नाहीत, परंतु त्यांच्यावरती दादागिरी करून चीन घेतोय, कारण चीन म्हणतं की जर तुम्ही आम्हाला जमीन दिली नाही तर आम्ही तुमचं पाणी थांबवू. आपली एक जी सिंधू नदी आहे त्याचं पाणी, अर्थात हे पाणी थांबवणं हे सोपं नाही, परंतु चीनची दादागिरी ही पाकिस्तानमध्ये इतकी जोरात चाललेली आहे की तसं ते करतायत. याप्रमाणे ते अनेक देशामध्ये अशा प्रकारच्या जमिनी विकत घेऊन स्वतःचं पोट भरण्याचा प्रयत्न करतायत. आणि याच्यामुळेच आज चीनी नागरिकांकडे जे रोजचं जीवन एवढं कठीण झालेलं आहे, ते चीनी व्हायरसमुळे असो की किमती वाढल्यामुळे असो की आपल्या लोकांना जॉब्स मिळत नाहीत त्याच्यामुळे असो की अनेक कारखाने हे चीनमधून दुसऱ्या देशात जातात त्याच्यामुळे असो, तर त्याच्यामुळे काही चीनी लोक हे परदेशामध्ये पलायन करताहेत, ही फॅक्ट आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जोपर्यंत चीनची आक्रमकता कमी होत नाही तोपर्यंत इतर देश सुद्धा त्यांना जमिनी देण्याच्या बाबतीत किंवा त्यांना अन्नधान्य विकण्याच्या बाबतीत हे थोडाफार अडथळा निर्माण करतायत किंवा जास्त किंमत घ्यायचा प्रयत्न करतायत. उदाहरणार्थ अमेरिका आणि चीनचं जरी ट्रेड वॉर असलं तरी अमेरिका प्रचंड प्रमाणामध्ये चीनला अन्नधान्य जे आहे ते निर्यात करतो, कारण त्यांना पण पैसे कमवायचे आहेत आणि चीन ते विकत घेतो आहे. थोडीशी किंमत आता वाढली असेल परंतु ते घेतो आहे. तर त्याच्यामुळे हे चीनी नागरिकांचं लक्ष देशाच्या अंतर्गत असलेल्या संकटाकडून काढण्याकरता चीननी आक्रमकता तयार केली आहे का? तर ते एक कारण समजलं जातं की चीन आक्रमकता दाखवत आहे कारण त्यांना देशामध्ये राष्ट्रवाद किंवा राष्ट्राविषयी प्रेम निर्माण करायचं आहे आणि त्याकरता ते लडाखमध्ये अतिक्रमण करतायत किंवा इतर अनेक ठिकाणी अतिक्रमण करतायत आणि आपल्या देशाच्या नागरिकांच्या समोर एक असं स्वप्न तयार करतायत की आपण एक प्रचंड मोठा देश आहे, आपण सगळ्या जगावरती येणाऱ्या काळामध्ये राज्य करणार आहे. पुढच्या वर्षी कम्युनिस्ट CCP म्हणजे कम्युनिस्ट पार्टी ऑफ चायना जी आहे त्यांना 75 वर्ष पूर्ण होणार आहेत. तर त्यावेळेला चीनच्या राष्ट्रपती शी जिनपिंगनी एक स्वप्न दाखवलं होतं की त्यावेळेला तोपर्यंत एखाद दोन महत्वाच्या घटना घडू शकतील. एक तर या तर तैवानवरती आपलं राज्य होईल, या तर आपण लडाख हे कॅप्चर केलेलं असेल, या तर आपण अरुणाचल प्रदेशवरती कब्जा मिळवलेला असेल किंवा साऊथ चायना समुद्र हा पूर्णपणे आपला झाला असेल. तर म्हणून अशा प्रकारची आक्रमक कारवाई त्यांनी करोनाचा फायदा घेऊन किंवा चीनी व्हायरसचा फायदा घेऊन सुरू केलेली होती आणि अर्थातच त्याच्यामुळे जे लडाखमध्ये जे अतिक्रमण झालं त्याला अनेक कारणं आहेत. त्याच्यामधलं एक कारण त्यांच्या जनतेचं लक्ष देशाच्या आत असलेल्या संकटाकडून काढून बाहेर भारतावरती किंवा इतरांवरती फोकस करण्याकरता. तर मला वाटतं हे चीनचं जे अन्नधान्याचं जे आव्हान आहे याच्यापासून आपल्याला एक मोठा धडा आहे की आपण आपली अन्न सुरक्षा कशी ठेवायची. आत्ताच फार्म बिल वगैरे पास झालेलं आहे, त्याच्याविषयी मी जास्त बोलत नाही, परंतु अन्न सुरक्षा देशाची मजबूत करणं हे आपल्या सरकारचं नक्कीच एक महत्वाचं दृष्टिकोन असायला पाहिजे, जो आपण पुष्कळ प्रमाणामध्ये हासिल केलेला आहे. ग्रीन रिव्होल्युशन असो की व्हाईट रिव्होल्युशन असो की जो शेतीमध्ये जे थोडीशी नॅचरल संकट येतात, मग कधी पूर असो की दुष्काळ असो, तर ती कशी कमी करता येईल आणि शेतीला आंतरराष्ट्रीय दर्जाचं कसं बनवता येईल किंवा जास्त प्रॉडक्टिव्ह कसं बनवता येईल, याकरता आपल्याला येणाऱ्या दिवसामध्ये काय काम करावं लागेल आणि मला खात्री आहे की ते काम नक्कीच केलं जाईल. परंतु एवढं नक्की की चीनचं अन्न संकट हे अतिशय गंभीर आहे आणि त्याच्या तुलनेमध्ये आपल्या देशाने आपली जी अन्न सुरक्षा आहे ही खूपच चांगल्या पद्धतीने कंट्रोल केलेली आहे. याच्या जर आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर याला जरूर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपाशी पाठवण्याचा प्रयत्न करा, कारण आपल्या समोर जे मांडलं जातं ते हे आपण मांडण्याचा प्रयत्न करतो आहे की चीन भारताच्या विरुद्ध एक हायब्रिड वॉर लढतो आहे, परंतु चीनच्या कमजोरिया सुद्धा पुष्कळ आहे आणि आपण एक देश म्हणून चीनला पराभूत करण्याकरता त्यांची जी कमजोरिया आहेत, त्यांची जी वीक पॉइंट्स आहेत, त्यांची जी सॉफ्ट अंडरबेली आहे त्याचा वापर करू शकतो. मला वाटतं आता दिवाळी येणार आहे, मी आपल्याला एक पुन्हा आव्हान करतो की या दिवाळीमध्ये चीनला आपण एक प्रचंड मोठा धक्का द्यायला पाहिजे. मागच्या वर्षी 40,000 कोटी रुपयाचं सामान भारतीयांनी दिवाळीमध्ये चीनमधून विकत घेतलं. चीनी माळा विकत घेऊ नका, चीनी आकाशकंदील विकत घेऊ नका. कुठलीही गोष्ट विकत घ्याल त्यावेळेला विचारा, हे चीनमध्ये तर बनलेलं नाही. चीनी फटाके विकत घेऊ नका. इनफॅक्ट फटाके यावेळेला वाजवूच नका, कारण जे ICMR आहे म्हणजे Indian Council of Medical Research, की जी आपल्या भारतातली सर्वात मोठी आरोग्यविषयक जी संस्था आहे, त्यांनी म्हटलेलं आहे की करोनाचं संकट अजून टळलं नसल्यामुळे आणि ते केव्हा टळेल हे सांगता येत नसल्यामुळे या दिवाळीमध्ये आपण फटाके अजिबात वाजवायला नको, कारण त्याच्यामुळे आपल्या लोकांना खूप त्रास होईल आणि करोनाचं जे संकट आहे ते अजून जास्त गंभीर होऊ शकतं. तर म्हणून येणाऱ्या दिवाळीमध्ये चीनवरती 100% बहिष्कार घाला. जे कोणी व्यापारी चीनी माल विकत असतील त्यांच्यावरती बहिष्कार घाला आणि चीनचं आर्थिक कंबरडं मोडण्यामध्ये एक भारतीय म्हणून आपली जी महत्वाची भूमिका आहे ती भूमिका जरूर स्वीकारा. मी इथेच थांबतो आणि आपण पुन्हा पुढच्या भागामध्ये भेटू, पण अजून एक चीनच्या मर्मस्थानाविषयी बोलण्याकरता. तोपर्यंत धन्यवाद आणि जय हिंद.